गावची यात्रा भरवायची आहे पण हे बघा गावच्या यात्रा जर यात्रा जर भरवायची गावात कुठली जर गोष्ट असली वाईट गोष्ट नसावी दारू कांजा चढा दारूचा नाव प्यायचं नाही तुझ्या बापाने गेल्या वर्षी काय केलं दारुपे आण गावात कालवा केला आईना <स्थाणारी> आता असं हटल्या गावच्या यात्रेना छोटा मोठा कार्यक्रम आणूया आणि काहीतरी मनाची कर्मणूक करूया काहीतरी

सांगायचं तुला माहित तू काढा अरे का जीप गाडी काढा बाहेर म्हणलं नारायण गावला जाऊया तसं तुला वाटलं बर मी बर काढले गाडीनं नाही जायचं पैसे जाऊ किती नाही चौकशी मागे तिकडून बसते ડ્રાઇવર મારે દોનશો રૂપિયા ખર્ચ اھا کني اھا اھا

Teraz do łóż po puczu. A na dwór las taki? Ale cię rokomano mnie! Ale cię! Jemki bhajna, jemki bhajna! Ja, meri bhajna! Ja, meri bhajna! Ja, meri bhajna! Jem po puczu! O, નાય લખાય હલાકલી જબાર ના રે ગડા કુટ ને આઈ ચા નાઈ કીજી અરે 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 તમે કુટ ને જઈ લાઈજી ને ના કાય જારે હો પાટલી મિંક જ હલે કાય કુટ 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 સુના હા મે કે બોલતો કે બોલ આ બાપ કો બોલાને અમે કુ પૂછે એ નતાયા છે નાલા

फिर <laughs>